स्वागत आहे मित्रांनो तुमचं भटकंती एक प्रवास या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण भटकंती करत आलो आहे बगेडामधील अंगणवाडीसाठी भेट देण्याला. पण मी इथे प्रवेश करताच मला एक सुंदर शाळा दिसली आणि मला वाटलं की ह्या शाळेचा आपण एक छान व्हिडिओ बनवला पाहिजे. मग असा आम्ही प्रवेश केल्यानंतर इथं व्यायामाचं साहित्य आणि चिंचेच्या झाडाखाली मस्त शाळेतला भात खात होती ही पोरं. आणि ही अशी सुंदर शाळा आणि शाळेचं असं सध्या रंगरंगोटीचं काम चालू होतं. पुढे ही पोरं अशी खेळत होती आणि हे असं छान काम सुरू होतं. असं पुढे पुढे आलो आणि इथे हे मुलं पाण्याची व्यवस्था, ताटं धुण्याची व्यवस्था करत होती. कोणी नळी गोळा करत होतं, कोणी हे चित्र काढताना पाहत होतं. आणि आता खरं कौतुक आहे बघा, हे जे ताटं धुतल्याचं पाण्याची व्यवस्था किती छान केली आहे. आणि ही शाळेतली जे झाडं आहे हिरवीगार, त्या पाण्यामुळे अशी हिरवी हिरवी झाली आहे. ज्या झाडांना जसं पाणी पाहिजे तसं ते पाटाने पाणी दिलं जातं. आणि बघा, ज्या झाडाला पाणी पाहिजे तिथं मुलं असं पाणी त्या झाडाकडे रस्ता करून देताना. आणि अशी सुंदर शाळेचा परिसर, शाळेतली झाडं हिरवीगार, त्याचबरोबर ही मुलं. आणि आत्ता आम्ही पुढे आलो एका अंगणवाडीत. ही अंगणवाडी शाळेच्या आवारातच आहे. आणि आता नवीन नियम आला आहे की शाळेतली जी अंगणवाडी आहे ती शाळेच्या आवारात असावं. त्याचा उद्देश हा की इथली अंगणवाडीतली शिकणारी मुलं पुढे जिल्हा परिषद शाळेतच जातात. म्हणून ही बघा किती सुंदर आहे, वेगवेगळे साहित्य. असं वाटलं की आता आपण पण ह्याच अंगणवाडीत येऊन बसावं आणि ह्या शाळेत प्रवेश घ्यावा, या अंगणवाडीत प्रवेश घ्यावा. मग हे चित्र स्वरूपात अशी भिंतीवर लावलेली महामानवांची नावं, फोटो, अशी वेगवेगळी चित्र स्वरूपात बोलक्या भिंती. आणि हा शासनाचा नियमच आहे की अंगणवाडी शाळेच्या भिंती अशा बोलक्या. आणि हे बघा आकाशगंगा, आकाशगंगा वर असते म्हणून ही आकाशगंगा पण अशी अंगणवाडीच्या छताला लावलेली होती. किती सुंदर संकल्पना. आणि इथल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत त्या फारच ॲक्टिवली आहे, काम करतात. लोखंडे ताई, त्यांचं करावं कौतुक तितकं कमीच आहे. बघा हे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी मुलांसोबत प्रत्यक्ष कृतीतून करून घेताना, कारण कृतीतून शिकलेलं विद्यार्थ्यांना जास्त काळ, दीर्घकाळ लक्षात राहतं, म्हणून अशा वेगवेगळ्या कृती करून घेतात. छान अशी बोलकी मुलं होती. आणि मग प्रशिक्षणाला सुरुवात झाल्यानंतर ह्या अंगणवाडी ताईंनी काय ते कौतुक केलं, काय ते असं छान.
आणि त्यांना थोडंसं टेन्शन बी आलं असेल, कारण की आम्हाला समजत नसल्यामुळे त्यांना थोडंसं म्हणजे कठीण आलंय, झालंय ना, तर त्याबद्दल मी त्यांचं क्षमाही मागते आणि त्यांचं धन्यवादही करते. आणि माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. आणि तुमचे पण सगळ्यांचे नाही का हे समोरचे दिवस नाही का खूप चांगले जावो आणि असंच आमच्या नेहमी सेविकांना प्रशिक्षण देऊ अशी आग्रहाची विनंती करते. आणि मी तर खरंच म्हणते की कधीतरी मला समजलं नाही ना, तर मी फोन करेल आणि सरांना विचारेल.
नक्कीच.
धन्यवाद sir.
Thank you.